इकडून जाताना खानापूर काय मोठा गायरान पडू नये, काही उपयोगाचं नाही. मला सांगा, मला आपला साधा प्रश्न विचारायचा आहे, एक रुपया भाड्याने जागा शेतकऱ्यांसाठी घेतली पाहिजे का तीस कोटीची जागा घेतली पाहिजे? काय म्हणणे आपले? हे टिकणार नाही,
तीस कोटीची घ्यायला पाहिजे, आम्हाला पैसे नको मिळाले.
हे टिकणार नाही, हे टिकणार नाही बाळांनो. त्यांना आज काही करू द्या. आज स्टेटस को आलेला आहे, सरकारमध्ये तिघे बसून आहे, तिघांमध्ये मी आहे मध्ये लुडबुड करणारा. आणि माझा असा स्वभाव आहे, मी सत्ता आहे म्हणून मी गुलामगिरी आयुष्यामध्ये कधी खपवून घेत नाही सर्वसामान्यांच्या हितासाठी. शिवरायांचा जो विचार आहे तो आमच्याकडे अतिशय प्रबळ आहे. ज्या वेळेला बिबट सफारी बारामतीला चालली होती त्यावेळेला सत्तेमध्ये मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी होते, पालकमंत्री अजितदादा होते आणि मी जिल्हा प्रमुख होतो. कोणाचा? शिवसेनेचा. पण एवढं कडक निर्णय करून, एवढं उपोषण करून तुम्ही सर्वांनी साथ दिली. जवळजवळ पन्नास साठ हजार लोक त्या आठ दिवसामध्ये पासआउट झाले. शासनाने विचार केला आणि बारामतीला लुबाडून चाललेली बिबट सफारी पुन्हा एकदा जुन्नर तालुक्याला वर्ग झाली. काळे साहेब, तुमचं चालणार नाही. किती ताकद लावा तुम्ही, बारामतीची ताकद लावा, किती लावा. मी आपल्याला सांगतो, माझ्याकडे दोन तीन आयुध लोकशाहीचे खूप मजबूत आहे. ज्या दिवशी हा शेतकऱ्यांच्या घामाचा रुमाल जेव्हा डोक्यावर बांधला जाईल, बांधणारच, त्या दिवशी तुमची सत्ता कायमची घालवणार तर घालवणार आणि हा झालेला व्यवहार सुद्धा शंभर टक्के रद्द करणार म्हणजे करणार.
छत्रपती शिवाजी महाराज की.
ज्यांची जागा घेतली ते आमचे मित्र आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलंय काय सांगायचंय ते. तीस कोटी म्हणजे खरा व्यवहार साडेसात कोटीचाच आहे. किती आहे म्हणजे किती पैसे खाली राहिले? साडे बावीस कोटी. मग ए आर कुणाचा ऐकणार? ए आर कुणाचा ऐकणार? कोण भाड खाणार? हा, त्याच्यानंतर हा पणन संचालक कुणाची भाड खाणार? काळ्यांची खाणार ना, काळ्यांची काळी भाड खाणार. हा, टीडीआर कुणाची भाड खाणार? आणि मी आपल्याला सांगतो, मी तो आमदार आहे, जर संघर्षाची लढाई झाली तर असं शेतकऱ्यांच्या कष्टावरून माझ्या मायबाप जनतेच्या आणि माझ्या असलेल्या महिला भगिनीच्या डोक्यावरून ही आमदारकी एक हजार वेळा ओवाळून त्यांच्या अंगावर टाकली जाईल आणि निर्णय केला जाईल. तुम्हाला मी सांगतो.
संजय काळ्याचं करायचं काय? संजय काय याचं करायचं काय?
साडे बावीस कोटी रुपयाला तीन कोटी मोकळे ठेवले तुमचे वाटायला. कोण बोलला हे घे पाकिट, कोण बोलला हे घे पाकिट. आम्ही म्हणतो सकाळचा माणूस संध्याकाळी गेला कुठं? हा गरम माणूस नरम, असे हे सगळे बेशरम किती दिवस चालणार? चारशे वर्ष औरंगजेबाने चारशे वर्ष सतवलं महाराष्ट्राला मोगल मोगल शासनाने. उगम झाला की नाही शेवटी छत्रपती शिवरायांचा? ब्रिटिशांची पण दीडशे वर्षाची मोगलाई गुलामगिरी संपुष्टात आली. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, रावणाची सोन्याची लंका सुद्धा बुडाली, हा म्हणजे जळाली. त्यामुळं काळ्यांची सुद्धा ही असलेली सहकारातली चोरीची असलेली खुर्ची शंभर टक्के जळून खाक झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला शेतकऱ्यांना द्यायचा आहे.
शेतकरी एकजुटीचा.
शरद सोनवणेची परवानगी नाही घेता मला काल फोन आला, साहेब मी पाच दहा वर्ष मी पंधरा मी तसं वीस वर्ष तालुक्यात काम करतो, कधी बाजार समितीत पाऊल नाही टाकलं, चला करताय, तुम्हाला स्वतंत्र अधिकार दिलाय, चांगलं करा. मला आज कळलं एका मताला मतदान करताना पस्तीस हजार रुपये यांनी दिले कसे काय? नाही, काही ठिकाणी पस्तीस, काही ठिकाणी पन्नास, तुमच्यावर लय प्रेम आहे तुमच्या भागात पन्नास, एका मताची किंमत पन्नास हजार. आज सर्वांना पश्चाताप होत असेल, ज्या ज्या लोकांनी पन्नास हजार रुपये पस्तीस हजार रुपये गुणवट टाकला असेल ना. आता मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, इथून पुढची निवडणूक कधी लागू द्या, एक मताची किंमत पाच लाख जरी झाली, जशी माझ्या विधानसभेला एका मताची किंमत तुम्हाला माहिती आहे किती झाली, लोकांनी ऐकलं. हा इमानदारीचा विजय. आपल्याला सांगतो, तुम्ही कितीही त्यांचा पुढं पुढं करा, तुम्ही कितीही कितीही करा पुढं, कितीही करा तुम्ही, मी आपल्याला सांगतो संजय काळेंचं संपूर्ण असलेला भ्रष्टाचार आणि त्याचे काय माहिती का ते आजूबाजूचे. मी म्हटलं तुम्ही काय करताय? नाही दादा माझा नातू आहे तिथं. हा तू नाही माझी मुलगी आहे ना तिथं बँकेत, बाजार समितीत. लाचार लाचारी. मी पण विधानसभेचा सदस्य आहे, सत्तेमध्ये लाचार हो. तुमचं काय म्हणणे, लाचारी करू तळवे चाटू जाऊन सरकारचे? बघा याचा हिशोब होतो. मला दुःख या गोष्टीचं आहे, शेतकऱ्यांच्या पोरांवर जे पंधरा वीस पोरं घेऊन तुम्ही त्याच्याविषयी स्टाईल केली ना दादागिरीची, मला संजय राव तुम्हाला तुमच्या वडिलांची शपथ आहे, एकदा ती स्टाईल करण्यासाठी पोरं घेऊन या, एक जरी घरी गेला तर बापाचं नाव शरद सोनवणे सांगणार नाही.
एक जरी घरी गेला तरी कोण आणले तुम्ही अंडू पांडू, पुढचं नाही बोलत.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
हे अंडू
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी।
तानाजीराव, हे अंडू पांडू दांडू दुसरा शब्द नाही वापरत महिला आहे. त्यांच्या दादागिरी आम्हाला माहिती आहे सगळ्यांच्या. म्हणजे ज्याच्या तोंडामध्ये तुम्ही भ्रष्टाचाराचा पैसा घालता ना ते नुसतं फुटफुटतं, सगळे लाभार्थी. आज या उन्हामध्ये तुम्ही आलात हजारोच्या संख्येने, मला खूप आनंद आहे. आता तहसीलदार आणि इथे या निवेदन घेतील. यांनी स्टेटस को आहे, आम्हाला सर्व पुन्हा एकदा साथ दिली पाहिजे. यांची जर मला साथ आली नाही, आता हिअरिंग होईल, तर मी आपल्याला सांगतो, बाजार समितीचं लक्ष आणि सरकार इकडे येण्यासाठी शंभर टक्के शेतकरी एकत्र येऊन त्याचं नेतृत्व मी करून त्याला कायमस्वरूपी टाळे ठोकले जातील, एकही रुपया शेष घेतला जाणार.
शेतकरी एकजुटीचा.
कशाला द्यायचा शेष? एक रुपया पाच पैसे द्यायचा कशाला? कॅरेटचा हिशोब नाही, पैशाचा हिशोब नाही, कशाचा हिशोब बसत नाही. त्यामुळे माझी विनंती राहील, आणि जे त्यांच्यावर संचालक फिरतात ना, तुम्हाला मी सांगतो, तुम्ही कितीही त्यांच्या गाडीत फिरा, पुढच्या पाच पिढ्या तुम्हाला चोर चोरच मानणार. तो संजय काळेवर फिराल ना, शिक्काच आहे हा, काळे चोर म्हणजे त्याच्या त्याच्या पुढून नाही तर मागून डोंगावर शिक्का, चोर हा शिक्का.
भाड खाऊ. काले का चोर.
सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कष्टाचे खाणारे हे सगळे चोर. तुम्ही मला तुम्ही मला विचारत घेत नाही आमदारांना. जागा घ्यायची तुम्ही, जागा घेताना तुम्ही प्रस्ताव नाही दिला. कायद्यात तरतूद आहे, कायद्यात तरतूद आहे की पहिल्यांदा गायरान मागा, नाही मिळाली नाही मिळाली तर तेरा एकर पडून होती, आज उद्घाटन घेतलं. मला फक्त आज एवढंच सांगायचं आहे, तिथून पुढे बिलकुल दादागिरीवाले मी खपून घेणार नाही या तालुक्यात. मुद्दा नंबर एक. आणि दुसरी गोष्ट की ज्या वेळेला एक बैठक शेतकऱ्यांची लावली जाईल, आणि मला खात्री आहे आवाज दिल्यानंतर सगळे शेतकरी येतील आणि सगळ्या शेतकऱ्यांचा एक आवाज महाराष्ट्राच्या पर्यंत दिला जाईल की आमच्या घामाच्या पैशामधून घेतलेली तीस कोटीची व्यवहाराची जमीन ही शंभर टक्के रद्द व्हायला पाहिजे, असा निर्णय आम्ही इथून करून शासनाला पाठवू. बरोबर ना बाबूराव? जमेल ना भास्कर? आमचा अंत पाहू नका. चांगला कॅमेऱ्याचा सल्लागार बोलवा. इथला सल्लागार तुम्हाला काही सुधरून देत नाही, तो घालपांडे आहे. हे त्याच्या आजूबाजूचे सगळे घालपांडे. कॅमेरेचा सल्ला घ्या आणि त्या सल्ल्यातून ही लवकरात लवकर जमीन पुन्हा पाठीमाग करा. तुम्हाला गायरांची लागल तेवढी ही तुम्ही घेतली किती एकर? दहा. तुम्हाला वीस एकर जमीन द्यायची शासनाच्या वतीने जबाबदारी आमदार शरद सोनवणेची. एक रुपया भाड्याने फक्त राहील आणि अशी भूमिका ठेवतो. आम्ही पाहून आलो, काय काय लोक पक्ष म्हणून त्यांना मदत करतात. अरे चोराला पक्ष म्हणून मदत करून कसं काय चालेल? चोर तो चोर असतो ना, चोराला कुठला पक्ष असतो का हो? चोराला कुठला पक्ष, जात, धर्म असतो काय? माझ्या पक्षाचा म्हणून मी त्यांना संरक्षण देणार अहो, तर त्याच्याबरोबर तुमचा पण लंगोट उघडं पडणार मग, आणि पडणार, जनता आहे ते. अधिकच काय बोलत नाही. आपण सर्वजण आलात आणि ही बातमी जर तुम्ही झी टीव्हीला, एबीपीला, तुमचे संबंध आहे, आमच्याकडे नाही पैसे खर्च करायला बरं का एवढे, पण शेतकऱ्यांसाठी मात्र तुम्ही जर ही बाजी लावली, आई आमचे रायचंदजी इथं आहेत आणि ती जर महाराष्ट्रात गेली की संजय काळ्यांच्या भ्रष्टाचार विरोधामध्ये जुन्नरच्या शेतकऱ्यांनी फुंकले शंग रणशिंग, हा एक हेडिंग जाऊ द्या, मजा बघा काय होते ते. आपण सर्व आलात, आपल्याला सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो आणि पुढची दिशा लवकरच आम्ही सांगू. इथे जर तहसीलदार आले असेल तर त्यांनी तातडीने हा सांगावा, जिल्हा प्रमुखच्या माध्यम, जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून सरकारला कळवावा. जिल्हाधिकारी हे हा आमचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा प्रमुख या चला.
ज्यांनी ज्यांनी पैसे खाले त्यांच्या सगळ्या त्यांच्या सगळ्या पिढ्या पुढच्या वेळेस वाकड्या तिकड्या पैदा होणार. हा शाप आहे शेतकऱ्यांचा.
या ठिकाणी उपस्थित शेतकऱ्यांचे आभार मानते.